हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, Anu's homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला, काल गौरी आलेले आहेत आणि आज त्याचे ओवसे भरायचे आहेत. त्याच्यासाठी पहिला मी ना पूर्ण गणपती बाप्पाला तर नैवेद्य पाहिजेलच आहे ना, तर इथे सगळी मी जेवणाची तयारी करून ठेवलेली आहे. शिराळ्याचं मी भरून कालवण बनवणार आहे, बटाट्याची भाजी, डाळ भात आणि खीरपुरी आणि लाल माटाची भाजी बनवणार आहे, मिक्स भाजी. मी पुढे दाखवेलच ती कशी बनवणार आहे. तर इथे ना मी अर्धी मुर्धी जेवणाची सगळी तयारी करून घेतलेली आहे. जशी शिराळा बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे. आणि इथे बघा, मी लाल माठ आहे ना, ही फक्त कापून धुवून वगैरे ठेवलेली आहे. ह्या भाजीमध्ये मी पडवळ घालणार आहे, हिरव्या पोपटी मिरच्या आणि भेंडी घालणार, ती मिक्स भाजी बनवणार आहे. आणि इथे मी डाळ शिजवून, म्हणजे कुकर लागलेला आहे डाळ भाताचा, त्यातलं मी डाळ फोडणी घालणार आहे. त्याच्या आधी ना आम्हाला ओवसे भरायचे आहेत ना, तर आमचा ओवसे जे भरतात ना ते सुपामध्ये भरतात. पण आमचं काय झालं, जेव्हा आमचं घर बनत होतं तेव्हा ते सूप सगळे खराब झाले होते आणि सूप काय नवीन आणायला आम्हाला टाईम मिळाला नाही. त्यासाठी ना आम्ही इथे ताटामध्ये सूप भरणार आहोत. तर सूप भरणार म्हणजे पानं, जी सगळी रानभाजीची पानं असतात ना, आपली भेंडी, पडवळ, दोडकं, दुधी, सॉरी दुधी नाही, भोपळा वगैरे, त्याची पानं त्या एकावर एक लावायची असतात. त्याच्यानंतर खाऊचं पान लावायचं असतं. आणि जी फळभाज्या असतात ना सगळं दोडकं, तो भेंडी आहे, ह्याच्यामध्ये काकडी आहे, सुपारी, खोबरं आणि एक फळ कुठलं तरी असं. आता आमचं जुनं आहे ना, तर आम्ही असे पीसेस करून ठेवतो. आता जे नवीन असतात ना त्यांना पूर्ण फळं, जेवढी सूप 5 सुपांचा असतो, 5 सुपं भरायची असतात, त्याच्यामध्ये सगळे 5-5 फळं भरायची असतात, 5 नारळ भरायचे असतात. अशा प्रकारे सूप भरायचा असतो. तर बघा, कविताने मस्तपैकी आमची दोघांची ताटं भरून ठेवलेली आहेत तिथे फुला पानांनी. आणि आता मी बाकीची तयारी आहे ना, जसं माझी भाजी फोडणीला घालायची होती आणि खीरपुरी पण बनवायची होती. तर ही भाजी पहिला फक्त मिरचीवरती फोडणी घालून घेतलेली आहे ह्याला, आणि सगळी मिक्स भाजी आहे ही. त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालते आणि माझं हे भाजी एका साईडला होते ते पण तर मी इथे पुरीसाठी पीठ मळून घेणार आहे. तर इथे पुरीचं पीठ मळता मळताना मी कविताला काय काय सांगत होती, सगळं आपली जी तयारी करायची आहे, साडी वगैरे काढून ठेव, तू तयारी पहिला करून घे, माझं तोपर्यंत होतंच आहे. तर आमचं ते बोलणं चालू होतं. आणि इथे त्यानंतर ना मी पुऱ्या करायला गेले. पुऱ्या तळायला मला मितूने मदत केली. पुऱ्या वगैरे तळून झाल्याच्यानंतर ना मला खीर बनवायची होती आणि पापड तळायचे होते. आता फक्त चपात्या पण मी थोड्याशा बनवून घेतल्या. त्यानंतर ना मी इथे मग खिरीची तयारी करायला घेतलेली आहेत. एका साईडला मी इथून पापड पण तळून घेतलेले आहेत, फक्त नैवेद्यापुरतीच पापड तळून घेतलेले आहेत. तर इथे पहिला ना खीरसाठी ड्रायफ्रूट सगळे मी घी आपल्या तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. दूध पहिलाच मी गरम करून घेतलं होतं आणि मग खीर मी त्याच्यामध्ये शेव रोस्ट करून मग खीर बनवून घेतलेली आहे. मग सगळं जेवण झाल्याच्यानंतर ना मस्तपैकी मार्केटमधून ना गजरे आणले होते, त्याचं मी पहिला असं वाटलं की शूट करावं म्हणून आम्ही गजऱ्याचं शूट करून घेतलेलं आहे. मस्तपैकी आम्ही जावा जावा तयार झालो आणि गौरीच्या पूजनासाठी निघालेलो आहोत. तर इथे बघा, इथे पहिला गणपती म्हणजे जिथे गौरी असतात तिथे बऱ्याच जणांना माहिती पण असतात. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये ना वेगवेगळ्या पद्धतीने असे गौरी ओवसे होतात आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा करतात. तर आमच्याकडे अशी पद्धत असते, जो आपण सूप भरलेला असतो तो गौरीच्या पुढ्यामध्ये ठेवायचा असतो. आणि आमच्या मेन घरामध्ये ना गौरीचासुद्धा सेपरेट असा सूप भरला जातो. म्हणजे जेवढ्या सुवासिनी असतात त्यांचा सूप आणि एक गौरीचा सूप असं भरून ठेवलं असतं. तर पहिला ना पाणी आणि दुधाने ना असं शिपायचं असतं. त्याच्यानंतर ना हळद कुंकू पहिला लावून घ्यायचं असतं, मग शिपायचं असतं दुधाने आणि पाण्याने ओवसे आपले. आणि त्याच्यानंतर हे आपले जे वाण भरलेले असतात ना ते आपल्या प्रत्येक देवा म्हणजे गौरीजवळ ठेवायचं असतो, आपल्या गणपतीजवळ ठेवायचं असतो. आणि कुलदैवत आमचे त्या साईडला आमचा देवारा दिसतो आहे ना, तिथे आमचे कुलदैवत आहेत. किंवा आमचे घरचे जे पण पूजा होते ना मेन घरातली, ती तिथे आमचे सगळे देव आहेत. मग तिथे पण एक विडा ठेवायचा असतो. तर आमचे सगळ्या प्रकारे ना आम्ही सगळ्यांनी म्हणजे जेवढ्या आम्ही आमची चुलत सासू वगैरे आहे किंवा माझी जाव आहेत, अजून चुलत जावं आहेत ना, त्यांनी पण सगळ्यांनी असेच ओवसे हे करून घेतलेले आहेत, पूजून घेतलेले आहेत. तर बघा इथे मी आता माझं ते झालं, गणपतीला पण ओवसा दिला आहे मी आणि गौरीलासुद्धा दिलं. त्यानंतर मी आता आमच्या इथे देवाऱ्यामध्ये आलेली आहे ओवसा देण्यासाठी त्यांना. त्याच्यानंतर ना मी इथे एक हिला पण बोलली, उत्कर्षाला, म्हणजे ही चुलत जाव आहे, तिला पण बोलली की तू पण पटापट करून घे. म्हणजे आम्हाला ना पाऊस पडत होता आणि आम्हाला बाहेर जाऊन तुळशीत पण ठेवायचं होते ओवसे. तर हिने पण करून घेतल्याच्यानंतर मग काकीने करून घेतलं, म्हणजे माझी चुलत सासू आहे ना, तिने पण करून घेतलं. आमच्या कोकणा भागामध्ये ना गौरीपूजन अशा पद्धतीने केली जाते. तर काय काय भागामध्ये ना दोन दोन गौरी पण आणल्या जातात. तर त्यांच्याकडे पण ओवसे कसे भरतात एवढी मला काय आयडिया नाही आहे, पण आमच्या भागामध्ये अशा पद्धतीने ओवसे भरले जातात आणि अशी एकच गवर आणली जाते. तिथे मस्तपैकी आमची पूजा वगैरे झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये कुठल्या पद्धतीने गौरी ओवसे ओवसले जातात ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा जर कोण पहिला टाईम जर व्हिडिओ बघत असेल ना त्यांनी प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आमचे ना ओवसे घरातमध्ये सगळे देवाजवळ वगैरे ठेवून झालेले आहेत आणि पुढचा एक विडा असतो ना तो आम्ही तुळशीमध्ये ठेवणार आहे. तर आमचं ते झाल्याच्यानंतर विडा ठेवल्याच्या नंतर ना आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. आणि इथे ना काय झालं, मी तुला बोलली आमचा फोटो काढ म्हणून, त्यासाठी आम्ही विडा वगैरे ठेवल्याच्या नंतर ना आम्ही पोज घेऊन किती उशीर उभंच राहिलो होतो. <laughs> आणि मी तुला बोलते अगं फोटो काढ, तर ती ती शूट करतच राहिलेली आहे. हे बघ आम्ही ना इथं पोझिशन म्हणजे तुम्ही नंतर बघाल की आम्ही पोज पण दिलेली आहे की फोटो काढण्यासाठी, पण ती आपलं शूटच करत होती. असो, पण ना पुढे तिने मस्तपैकी आमचे फोटो वगैरे पण काढले. आणि इथे मग आम्ही सगळं झाल्याच्यानंतर घरी आलो. गणपती बाप्पाजवळ एक विडा ठेवला, देवघरामध्ये एक आमचा विडा ठेवला आणि नवऱ्याला ओशी द्यायचे असतात. बघा गणपती बाप्पाने मला मस्त कौल दिलेला आहे आणि मला आशीर्वाद पण मिळालेला आहे. चला तर इथे मस्तपैकी साधं सिंपल गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि व्हिडिओ आता इथेच थांबवते.